महायुतीच्या उमेदवार बॅनर्सवर विजयराज शिंदेंना जागा दिली जात नसल्यानं माजी आमदार विजयराज शिंदे नाराज होते. यातूनच त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपच्या वरिष्ठांना आणि स्थानिक नेत्यांना आपण उमेदवारी अर्ज भरत असल्याचं विजयराज शिंदे यांनी सांगितलं असल्याची स्पष्टोक्ती त्यांनी दिली. त्यामुळे buldhana जिल्ह्यातील लोकसभेत मोठ्या घडामोडी घडत असून भाजपचे आमदार ॲडव्होकेट आकाश पुंडकर यांनी शिंदेंचे बंड लवकरच थंड होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. buldhana लोकसभा मतदारसंघात यापूर्वी फारसे बंड कधी बघायला मिळाले नाही, पण यावेळी पहिल्या दिवसापासूनच बंडाचा दांडा वर करण्याचे उद्योग सुरू झाले आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी जाहीर झालेली नसतानाही शिवसेनेकडून आणि एक अपक्ष म्हणून नामांकन अर्ज दाखल करून राज्यात खळबळ उडवून दिली होती. महाविकास आघाडीतही बिघाडी झाल्याचं दिसून आलं. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ हे सुद्धा नाराज चालत असल्याच्या अफवा चालल्या असून त्यातूनच ते आपली उमेदवारी दाखल करणार असल्याचं समोर आलं. तर एकीकडे महायुतीच्या बुलढाण्यातील पहिल्याच कार्यकर्ता संवाद मेळाव्यात buldhana लोकसभा मतदारसंघाचे भाजप प्रमुख असतानाही याच मतदारसंघात शिवसेनेचे माजी आमदार असतानाही त्यांना बॅनरवरून डावलण्यात आल्यानं निमंत्रण असूनही त्यांनी मेळाव्याला दांडी मारली. आता तर आज त्यांनी नामांकन अर्ज दाखल केल्यानं महायुतीतही शिंदे शिवसेना आणि भाजपमध्ये फार काही आलबेल नाही असं वाटत आहे. माजी आमदार विजयराज शिंदेंचे बंड लवकरच थंड होणार असल्याचा सूतोवाच आमदार पुंडकर यांनी केला आहे.
म्हणजे मी आत्ता तुम्ही सांगितल्यावर मला कळलं, कारण मी दुपारपासून ग्रामीण भागात होतो. पण असेलही तर तो काही मोठा भाग नाही. संजय गायकवाडांनी भरलाय, विजयराज शिंदेंनी फॉर्म भरलाय, बॅकअप प्लॅन म्हणून असतात एक्स्ट्रा फॉर्म भरलेले, पण त्यातनं मार्ग निघणारच आहे. तो काही म्हणजे फार मोठा मुद्दा आहे अशातला भाग नाही आहे. विजयराज शिंदे हे भाजपचे सिनियर नेते आहेत, तीन वेळा स्वतः ते आमदार राहिलेले आहेत आणि लोकसभेचे निवडणूक प्रमुख ते आहेत, मुख्य जबाबदारीच त्यांच्यावर आहे. त्यामुळे काही विचारांतीच त्यांनी भरला असेल, त्यात मार्ग निघेल. नाही, ॲक्च्युअल काय झालं, जेव्हा हे मेळावे झाले, हे विधानसभा शाळा झाले आणि तेव्हा सर्व आज युतीमध्ये भरपूर पक्ष आहेत, जवळजवळ वीस अठ्ठावीस संघटना आणि पक्ष महायुतीमध्ये आहेत. सर्व कॉर्डिनेशन होणं थोडं बाकी होतं, त्यामुळे तेव्हा तेव्हा त्या त्या मतदारसंघातल्या स्थानिक नेत्यांचे फोटो टाकून ते मेळावे झाले. खामगावमध्ये जेव्हा मेळावे झाले तेव्हा इतर नेत्यांचे भाजपच्या काही फोटो कमी असतील, जळगावमध्ये जेव्हा झालं तेव्हा इतर काही नेत्यांचे फोटो असतील कमी, वर जेव्हा देऊळगाव राजाला झाला तिथे काही फोटो कमी असतील, असं विधानसभेच्या तिथले तिथले फोटो टाकले गेले. पण हा निरोप सर्व कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांपर्यंत तेव्हा पोहोचला नव्हता, तर त्यांची नाराजी तेव्हा साहजिक होती. ती नाराजी आता जेव्हा कोर कमिटीची बैठक होईल तेव्हा या गोष्टीवर सर्व चर्चा होऊन कॉर्डिनेशन होईल आणि तोडगा पण निघेल. कारण अजूनही पदाधिकाऱ्यांची बैठक ही सर्वांची सोबत मेळावे झाले, पण निवडणुकीचं कॉर्डिनेशन असते, जबाबदाऱ्यांचं वाटप असते, ह्या गोष्टींची एक मोठी कोर कमिटीची बैठक अजून बाकी आहे.